सकाळच्या कोवळ्या उन्हाने खिडकीच्या काचावर हलकेच थाप मारली. रुचाने पडदे बाजूला सारले आणि बाहेर पाहिलं. समोरची गल्ली शांत होती, पण तिच्या मनात विचारांचं वादळ उसळत होतं. चार महिन्यांपूर्वी तिच्या आयुष्याला लग्नाच्या बंधनाने नवं वळण मिळालं होतं, पण आता ती स्वतःलाच हरवल्यासारखी वाटत होती. सासरी आल्यावर सुरुवातीचे दिवस नव्याच्या नवलाईने गेले, पण लवकरच त्या रंगीबेरंगी स्वप्नावर वास्तवाची काळी छाया पडली. विधवा सासूबाईचा कडक स्वभाव आणि सुशिक्षित पण अहंकारी नणंदेची तिरकी नजर, या सगळ्यात रुचा एकटीच वेगळी पडत होती. हरीने सुरुवातीला तिची साथ दिली होती. त्याच्या प्रेमळ वागण्यात तिला आधार वाटायचा. पण हळूहळू तोही आईच्या प्रभावाखाली गेला आणि तिच्या मनातली आशा मालवू लागली. एके दिवशी माहेरून परत आल्यावर सासूबाईंनी तिला सुनावलं, "असं रोज रोज माहेरी जायचं नसतं गं. लोक काय म्हणतील? नव्या सुनेचे माहेर इतकं ओढीचं असणं बरं दिसत नाही." हरी तिथेच उभा होता. त्याच्या नजरेत काहीच भाव नव्हता. तो गप्प राहिला. पण पुढच्या वेळी जेव्हा तिने माहेरी जाण्याचा विषय काढला, तेव्हा तो तिच्यावर ओरडला, "गावातच तर आहोत आपण. नेहमी नेहमी जायला हवं का? मी नाही येत." रुचाच्या काळजाला वेदना झाली. तिने हरीच्या डोळ्यात पाहिलं, पण तिथे तिला फक्त रिकामेपणा दिसला. त्या दिवसानंतर तिने माहेरी जाणं कमी केलं. संसार पुढे नेण्यासाठी तिने शांत राहणं पसंत केलं. पण लवकरच तिला जाणवलं की तिची ही शांतता दुर्बलता समजली जात आहे. काही महिन्यांनी हरीने नवीन फ्लॅट घेतला. जुन्या छोट्या घरातून बाहेर पडताना रुचाला वाटलं, आता खऱ्या अर्थाने आपला संसार फुलेल. पण तिथेही हरीच्या पगाराचा मोठा हिस्सा सासूकडे जायचा. दीर कमवता होता, पण जबाबदारी मात्र हरीच्या खांद्यावरच टाकली गेली होती. एके संध्याकाळी तिने हिंमत करून विचारलं, "हरी, तुझ्या भावाचीही काही जबाबदारी नाही का? सगळं तूच का करतोस?" हरीने डोळे वटारले आणि उत्तर दिलं, "आईने लहानपणी आपल्यासाठी खूप केलंय. आता तिच्या गरजा पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे." रुचाने शांतपणे ठामपणे म्हटलं, "ते खरं आहे हरी, पण तुझं कर्तव्य माझ्याही प्रती आहे. माझ्या गरजा पूर्ण करणे तुझे कर्तव्य नाही का? हा संसार फक्त तुझ्या आईचा नाही, आपलाही आहे. मी काही चुकीचं बोलतेय का?" हरी काहीच बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यातली कटुता तिला स्पष्ट दिसली.
त्या रात्री तिला झोप लागली नाही. ती विचार करत राहिली, हा तिचा नवरा आहे की फक्त आईचा मुलगा? दुपारची वेळ होती. रुचा माहेरून परत आली. हातात आईने दिलेली लाडू आणि भा भाजीची छोटी पिशवी होती. ती स्वयंपाकघरात ठेवत असताना हरी आला. पिशवी पाहून त्याचा चेहरा उतरला. परत माहेरहून काहीतरी घेऊन आलीस? तुला आमचं घर पुरत नाही का? तो चिडून म्हणाला. रुचाने शांतपणे उत्तर दिलं, आईने प्रेमाने दिलं, यात चूक काय? हरीचा राग वाढला. प्रेम प्रेम दाखवायचं असेल तर इथे दाखव. तू इथे आहेस की तिकडे? रुचाच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती सावरली. माझं माहेर तितकंच महत्त्वाचं आहे जितकं तुझं घर तुझ्यासाठी. यात काय चूक? हरीने ऐकलं नाही. तो बाहेर गेला आणि त्याच्या आईने त्याला चिथावलं, मी सांगितलं होतं ना, ही मुलगी आपलं घर कधीच मानणार नाही. हरीच्या मनातला गैरसमज अधिकच वाढला. त्याला वाटायचं, रुचाचं माहेर म्हणजे त्याच्या संसारावरचं वर्चस्व. त्याच्या आईने लग्नापासूनच आपलं घर आणि रुचाचं माहेर असा भेद रुजवला होता. त्यामुळे रुचाच्या स्वातंत्र्याचा आणि तिच्या माहेराच्या नात्यांचा त्याला तिटकारा वाटत होता. ती माहेरी जाते आणि तिचे आईवडील तिला शिकवतात, अशाने ती आपलं घर तोडेल, असं म्हणत सासूने हळूहळू हरीच्या मनात विष पेरायला सुरुवात केली. काही दिवसातच त्याच्या मनात संशयाचं बीज रुजलं आणि एकदा रात्री तो घरी आला तेव्हा त्याचा चेहरा पडलेला होता. डोळ्यात एक वेगळाच कडवटपणा दिसत होता. तो थेट बोलला. त्याच्या आवाजात कठोरपणा आणि नाराजी मिसळलेली होती. आईला वाटतं तू तुझ्या माहेरच्या लोकांकडे जास्त झुकतेस. तुझं सगळं लक्ष तिकडेच असतं. आता एक गोष्ट ठरवूया, तू यापुढे तुझ्या आईवडिलांना भेटणार नाहीस. रुचाच्या छातीत एकदम धस्स झालं. तिला काहीच कळेना, हे काय बोलतोय हा? तिच्या डोळ्यासमोर तिच्या आईवडिलांचे हसरे चेहरे तरळले. तिच्या मनात संताप आणि गोंधळ एकाच वेळी उसळला. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, नाही, मी भेटणारच माझ्या आईवडिलांना. त्यांच्याशिवाय मी कशी राहू? तुला काय झाले हरी? आणि तिथूनच त्यांच्यात भांडणाला सुरुवात झाली. हरी रोज ऑफिसमधून त्याच्या घरी आईच्या घरी यायचा.
आणि सासू त्याला नवीन नवीन गोष्टी शिकवायची. काय बोलावं, कसं बोलावं, रुचावर कशी नजर ठेवावी. तो घरी येऊन तिच्यावर राग काढायचा, तिला त्रास द्यायचा. कधी तिच्या बोलण्यावरून तर कधी छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद घालायचा. रुचाला प्रश्न पडायचा, या माणसाला स्वतःचा मेंदू आहे की नाही, की फक्त आईचं ऐकत फिरतोय? तिच्या मनातली घालमेल वाढतच गेली. शेवटी त्रास इतका वाढला की त्याने घटस्फोटाचा विषय काढला. रुचा आता पुरती कोलमडून गेली होती. ती त्याला विचारायची, डोळ्यात पाणी आणि मनात आक्रोश घेऊन, माझी चूक काय आहे? घटस्फोट का हवाय तुला? पण त्याचं उत्तर तेच असायचं, तू तुझ्या आईवडिलांशी संबंध ठेवतेस हे मला मान्य नाही. रुचा मात्र जिद्दी होती. तिने हार मानली नाही. शेवटी त्याने घटस्फोटासाठी केस टाकलीच. फॅमिली कोर्टात गोष्ट पोहोचली. वकिलांनी दोघांचे म्हणणे ऐकून घेतले. हरीचं कारण ऐकून वकील चक्रावून म्हणाले, इतक्या किरकोळ गोष्टीवर कोण घटस्फोट मागतं? हे काही ठीक नाही. कोर्टाने त्यांना दोन महिने एकत्र राहण्याची संधी दिली आणि सांगितलं, जा, विचार करा, मग ठरवा. या दोन महिन्यात दोघांनीही आपापल्या आईवडिलांकडे जायचं नाही. त्या दोन महिन्यात त्यांना हळूहळू जाणवलं की एकमेकांमध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता. सगळं बिनसत होतं ते बाहेरच्या दबावामुळे. शेवटी हरी म्हणाला, रुचा, मला तुझ्यापासून घटस्फोट नकोय, पण तुझ्या आईवडिलांशी संबंध ठेवणं मला मान्य नाही. हे असं चालणार नाही. रुचाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात एक ठामपणा होता. ती शांतपणे म्हणाली, हरी, ठीक आहे. माझ्याकडे एक सोल्युशन आहे. आपल्या घरी माझे आईवडील, भाऊ नको आहेत असं तुला वाटते ना? मग आपल्या घरी तुझेही लोक नकोत. मी माझ्या माहेरी जायला मोकळी आणि तू तुझ्या घरी जायला मोकळा. आपला संसार आपण दोघांनीच सांभाळूया, बाकी सगळं सोडून देऊया. तिच्या बोलण्यातून तिच्या मनातली ताकद आणि स्वाभिमान स्पष्ट दिसत होता. हरी एकदम गप्प झाला. हरीने जड आवाजात विचारलं, रुचा, तुझं काय म्हणणं आहे? तू घटस्फोट नको म्हणते, पण माझ्या आईला आपल्या घरी येऊ द्यायचं नाही म्हणतेस. रुचाने डोळ्यात साठवलेलं पाणी रोखून धरत शांत स्वरात उत्तर दिलं, हरी, तुझ्यासाठी मी कितीही तडजोड करायला तयार आहे. तुझ्यासोबत संसार करायला करायचा आहे. पण हे तडजोडीचं ओझं फक्त मीच का वाहायचं? माझे आईवडीलही माझ्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहेत जितके तुझे तुझ्यासाठी आहेत.
त्यांच्यावर प्रेम करणं माझी चूक कशी? हरीने नाखुशीने मान हलवली. तुला कळतंय का? माझ्या आईने मला लहानाचं मोठं केलं, शिकवलं. किती कष्ट घेतलेत तिनं. मी तिला माझ्या घरी येण्यापासून कसं रोखू शकतो? रुचा अचानक हसली. पण ते हसू वेदनेनं भरलेलं होतं. ती हलक्या पण ठाम शब्दात म्हणाली, हो का? तुझ्या आईने तुला जन्म दिला, नऊ महिने पोटात ठेवलं, मोठं केलं, शिकवलं, खूप त्रास सोसला. मग मी काय आभाळातून पडले का? माझ्या आईनेही मला नऊ महिने पोटात ठेवलं होतं. माझ्या शिक्षणासाठी त्यांनीही तितकाच संघर्ष केला. तू शिकलास, मोठा झालास. तसंच मीही. पण फरक इतकाच की तुझ्या आईच्या कष्टांची किंमत आहे आणि माझ्या आईच्या कष्टांची नाही. हरी काही क्षण स्तब्ध झाला. तो तिच्याकडे पाहत होता, पण त्याच्याकडे उत्तर नव्हतं. नाही, मला तसं म्हणायचं नाही. पण तो अडखळला. रुचा पुढे म्हणाली, हरी, संसार म्हणजे दोघांनी एकत्र चालायचं असतं. एकट्यानं झुकायचं नसतं. मी तुला तुझ्या आईवडिलांपासून तोडू इच्छित नाही. मग तू माझ्या आईवडिलांपासून मला का तोडतोयस? रुचाने हात जोडले आणि शांत पण ठाम आवाजात सांगितलं, ठीक आहे, मी मान्य करते, माझे आईवडील माझ्या घरी येणार नाहीत. पण मग तुझेही आईवडील येणार नाहीत. जे नियम माझ्यासाठी तेच तुझ्यासाठी. तुला तुझ्या आईवडिलांकडे जायचं असेल, जेव्हा वाटेल तेव्हा जा. मी कधीच अडवणार नाही. पण मीही माझ्या आईवडिलांकडे गेले तर तू मला रोकायचं नाही. हरीच्या चेहऱ्यावर संभ्रम दिसत होता. हरी अजूनही गप्प होता, कारण त्याच्यावर त्याच्या आईच्या विचारांचा प्रभाव होता. तिचे आई-वडील आपल्या घरात नकोत या विचारावर तोही ठाम होता. त्याची आई त्याच्या घरी आली नाही तरी काय बिघडणार नव्हते. कारण तो रोजच त्यांच्या घरी जायचा, जे पाहिजे ते द्यायचा आणि पैसे पुरवायचा. त्यामुळे त्याला ते मान्य होते. रुचाने पुढे स्पष्ट केलं, आणि अजून एक गोष्ट. आपल्या संसारातला पैसा आपण दोघांनी मिळवलेला असतो. पहिलं आपलं घर, आपलं जीवन, आपले खर्च. ते व्यवस्थित भागल्यानंतर तू तुझ्या आईवडिलांसाठी कितीही खर्च कर. आईच्या गरजा पूर्ण करण्याबद्दल माझा आक्षेप नाही. पण आपल्या गरजा बाजूला ठेवून तू आई, बहीण, भाऊ यांची हौसमौज करावी याला माझा विरोध असेल. बाकी तू तुझ्या घरच्यांसाठी काय करतोस याविषयी मी काहीही बोलणार नाही. कारण तुझं कर्तव्य तुझ्या आईवडिलांसाठी आहे.
पण तसंच माझंही माझ्या आईवडिलांसाठी आहे. रात्र गडद झाली होती आणि घरातली शांतता काहीही काहीशी अस्वस्थ करणारी होती. हरी तिच्या डोळ्यात पाहत राहिला. रुचाच्या शब्दांनी त्याच्या मनात विचारांचं काहूर माजवलं होतं. त्याला तिचं म्हणणं पटत होतं, पण त्याच्या आईच्या शिकवणीचा पकड अजूनही त्याच्या मनावर घट्ट होता. तरीही त्याने काही न बोलता मान हलवली. एक मूक संमती, एक तडजोड. त्या दिवसापासून रुचाने आपला नियम पाळला. तिच्या आईवडिलांनी तिच्या घरी पाऊल टाकलं नाही आणि सासूनेही तिथं येणं टाळलं. हरी रोज आपल्या आईकडे जायचा, तिच्या गरजा पूर्ण करायचा, पण घरी परतल्यावर रुचासोबत एक वेगळाच माणूस व्हायचा, शांत, विचार करणारा. रुचानेही आपला संसार सांभाळायला शिकून घेतलं. ती तडजोड करत होती, पण स्वतःला हरवून नव्हे. ती सासूची गुलाम सून नव्हती, तर हरीची खरी जोडीदार बनली होती. एके दिवशी संध्याकाळी दोघंही गप्प बसले होते. हरीने अचानक तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, "रुचा, तुला असं वाटत नाही का की आपण सगळ्यांपासून दूर गेलोय?" रुचाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात एक विचार आणि हलकं हसू होतं. ती म्हणाली, "हरी, आपण दूर गेलो नाही, आपण स्वतःला शोधलंय. हा आपला संसार आहे, फक्त आपला. आणि खरं सांगू, मला आता तुझ्या डोळ्यात तुझी आई दिसत नाही. तू दिसतोय." हरी स्तब्ध झाला. त्याच्या नजरेत काही क्षण गोंधळ तरळला. मग हळूहळू एक नवीन प्रकाश उमटला. त्याने रुचाचा हात हलकेच हातात घेतला. काही न बोलता. त्या स्पर्शात त्याच्या मनातली आडी सैल होत असल्याचं जाणवलं. रुचा जिंकली नव्हती आणि हरी हरला नव्हता. त्यांनी एकमेकांना पूर्ण केलं होतं. प्रेम आणि स्वाभिमानाच्या नाजूक तोलावर उभा असलेला त्यांचा संसार आता खऱ्या अर्थाने त्यांचा झाला असला तरी पण काही गवसलं होतं, तर काही हरवलं होतं. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.